नमस्कार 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 मंडळी, मी तुमच्या परिचयाचा पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. आजचा आपला कार्यक्रम हसून सोडून द्यायचं बरं का, म्हणजे यात कुठल्याही प्रकारचं साहित्यिक मूल्य वगैरे शोधत बसू नका, कारण त्यात ते नाहीच आहे मुळी. मला ना संस्कृतमधलं एक वचन आवडतं, ते म्हणजे परिहास विचलपीत सये परमार्थ नविये वीर्य नाम मोजा. काय अर्थ मलाही माहीत नाही. असो, तर आजच्या आपल्या कार्यक्रमात आज
नमस्कार मंडळी, नमस्कार
नमस्कार. तर आपल्या या कार्यक्रमात अहो झाला ना आता नमस्कार.
नमस्कार.
आता
ओळखलं का?
नाही हो, नाही
नाही? थांबा, आता ओळखलं का?
नाही हो,
थांबा, आता ओळखलं का?
अहो नाही ओळखलं तुम्हाला मी.
आता ओळखलं का?
अहो अंगावर कुठे येता तुम्ही, जरा लांबून बोला,
आता ओळखलं का?
वाटतंय पाहिल्यासारखं.
मला माहिती तुम्ही मला ओळखणारच, आपली जुनी ओळख आहे. टिळक रोडला वसंत व्याख्यान मालेमध्ये तुमचं व्याख्यान झालं होतं. मंडळी का झक्कास व्याख्यान झालं होतं. 1,500-2,000 पब्लिक होतं. मी होतो ना तिथं. त्या 1,500-2,000 पब्लिकच्या पाठीमागच्या बिल्डिंग मध्ये तिसऱ्या मजल्यावरच्या डाव्या हाताच्या गॅलरीत मी उभा होतो. मी तुम्हाला हातही केला असा असा, तुम्ही मला केला होता असा असा.
काय, 2 वर्षापूर्वी 1,500-2,000 पब्लिक त्या मागच्या बिल्डिंग वरून तुम्ही मला हात केला होता आणि मी तुम्हाला हात केला असा असा.
2 वर्षापूर्वी पब्लिक असा असा. मग
आठवतोय हा, आठवतोय आठवतोय.
आठवतं ना? मग
क्षमा करा. या आता तुम्ही. हो जोशी, बघा कोण आहे.
ए आप्पा,
ओ कोण आप्पा, कोण आप्पा?
ए आप्पा, अहो तुम्ही हो, तुम्ही तुम्ही डायरेक्ट मला हाकलताय. मी तुमच्याकडे काम घेऊन आलो आणि तुम्ही मला हाकलून देताय.
माझ्याकडे तुमचं काम होतं का?
मग काय,
बोला बोला.
आपल्या गावामध्ये तुमचं व्याख्यान ठेवलंय.
माझं व्याख्यान आणि गावात ठेवलं?
तुमचं व्याख्यान हो. मग
काय धाडस तुमचं हो. हा, एवढं धाडस आणि तेही मला न विचारता.
तुम्हाला काय विचारायचं, आपली तर जुनी ओळख आहे.
अरे हो, आता सांगितलं होतं तुम्ही, पण विसरलोच बघा.
मग हे बघा, पत्रिकाही छापली. अध्यक्ष पु ल देशपांडे. येता ना व?
कसं असतं
येता की नव?
सांगतो तुम्हाला, सांगतो सांगतो सांगतो.
येता की नव? हे बघा,
येतो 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 येतो.
कुठे येणार
सांगा ना पत्ता सांगा.
तुम्ही? कधी चोराच्या आळंदीला गेलाय?
चोराच्या आळंदीला मी का जाऊ?
बर, पुण्याहून मिरजला यायला निघाला की मध्ये येते चोराची आळंदी, तिथं उतरायचं, तिथून 11 मैल आपलं गाव.
म्हणजे 11 मैल चालत,
अरे तुझ्या डोक्यात येडा वगैरे करे, तुझा बा तरी कधी 11 मैल चालत आला होता का? आपली गाडी येणार, गाडीत बसायचं, गाडी तुला गावाच्या अलीकडे 5 मैल सोडून देणार.
म्हणजे 5 मैल चालतच ना.
तुम्ही मोठे साहित्यिक. बघा, पुढे एक डोंगर लागेल, तो डोंगर असा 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 चढायचा, असा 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 उतरायचा, त्या पुढे ओढा, ओढ्याच्या पल्ल्यात आपलं गाव.
वा, काय निसर्गरम्य. हा हा हा, वा, क्या बात है.
मग आहे की नाही? हा, पण एक लक्षात ठेवायचं, ओढा उतरताना हळूहळू हळू पाऊल टाकायचे, पाऊल घसरला की तुम्ही गडबडीत गडबडीत दरीत आणि तुम्ही फोटो मध्ये आणि फोटोला हार. आता येतो ना व?
येतो येतो
आता नक्की येतो ना व?
येतो
बर का, नक्की यायचं.
येतो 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 येतो.
आता नक्की हा?
बघितलं मंडळी, ही अशी एक एक माणसं भेटतात, काय सांगू तुम्हाला. अहो अशा विनोदी लेखकाच्या विनोदी कथा, अहो त्या सांगितल्या ना तर तुम्हाला हसूच येणार. आता बघा ना, मागच्या वर्षी एका गावात एका कार्यक्रमाला गेलो होतो. काय त्यांचा कार्यक्रम बरं, हां, तो वार्षिक स्नेह संमेलनाचा कार्यक्रम होता. असा झकास अनुभव त्या वार्षिक स्नेह संमेलनामध्ये आला, काय सांगू. त्याची आठवण जरी झाली तर अंगावर काटे नव्हे निवडुंगच उभं राहतात. खोटं वाटतंय तर बघत.
1 2 3 सुरू.
स्वागत करूया सकल जनांचे, स्वागत करूया सकल जनांचे. हृदयी विराजमान हे अतिथी ग, हृदयी विराजमान हे अतिथी ग. पु ल देशपांडे अध्यक्ष लाभला, पु ल देशपांडे अध्यक्ष लाभला.
स्वर्ग.
स्वर्गामधुनी देव धावती, स्वर्गामधुनी देव धावती. सारे गारे सारे गारे
सारे गारे गारे सारे सारे गारे सारे गारे.
नारे सारे नारे सारे हा, स्वर्गामधुनी देव धावती, स्वर्गामधुनी देव धावती. स्वागत करूया सकल जनांचे, स्वागत करूया सकल जनांचे.
वा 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 वा, मस्त मस्त मस्त.
तर खापरगाव सांस्कृतिक नवनिर्माण मंडळातर्फे बंधू आणि भगिनींनो,
अरे माझ्याबद्दल सांग की.
हा सांगतो. तर खापरगाव सांस्कृतिक नवनिर्माण मंडळातर्फे बंधू आणि भगिनींनो, हो, तर बंधू आणि भगिनींनो, आजच्या स्वागत गीताचे संगीत दिग्दर्शक यांनी केले होते.
अरे माझ्याबद्दल सांग. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
या निघा आता. तर खापरगाव सांस्कृतिक नवनिर्माण मंडळातर्फे बंधू आणि भगिनींनो, आजचे आपले प्रमुख पाहुणे तर आजचे आपले प्रमुख पाहुणे, हो नाव काय आपले?
पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे.
तर आजचे आपले प्रमुख पाहुणे पुरुषोत्तम लक्ष्मण गजानन देशपांडे यांच्या खापरगाव संस्थेतर्फे हार देण्यात येत आहे. वास्तविकता पाहता आम्ही सगळ्या संस्थांना हार आणायला सांगितले होते, पण ज्या संस्थांनी हार आणले नाही त्यांनी ते घालून घ्यावे. आमच्या गावात म्हणावी तशी एकी करत नाही, म्हणून ज्या संस्थेनी हार आणले आहेत ते त्यांनी घालून घ्यावेत. बजरंग तालीम संघ काकाने, सायकल स्पोर्ट प्रफुल्ल जयहिंद मराठी साहित्य सभेकडून पाहुणे साहित्य कोणीही आलेलं नाहीये.
अहो ते साहित्य सभेवाले आहेत, नाही येणार, जाऊ देत.
तर आता आमच्या शाळेचे प्रिन्सिपल बोरटाके गुरुजी यांना मी प्रस्तावित करण्याची विनंती करतो. बोरटाके गुरुजी.
गडबड करू नका रे. समस्त खापरगावकर ग्रामस्थ बंधू आणि भगिनींनो आणि माझ्या विद्यार्थिनींनो, अरे गप्प बसा का देऊ थोत्र देऊन. <laughs> पोरं आहे ती. <laughs> असो, आज आपल्या ग्रामस्थांच्या आयुष्यातील परमभाग्याचा दिवस आहे. तसं रामदास स्वामींनीच म्हटलेलं आहे की हो, साधू संत येती घरा तोची दसरा दिवाळी.
अहो अहो मास्तर दिवाळी,
असो, आपल्या अध्यक्षांचे चरण कमळ आपल्या गावात लागली. लागली का? लागली लागली. ते आपलं सौभाग्यच म्हणावं लागेल बघा. तसं पूर्व पुण्याचं वर असल्याशिवाय असं काही होत नसतं बरं का मंडळी. अहो, यांच्याबद्दल मी काय बोलणार, यांच्याबद्दल मी काय बोलायचं म्हणजे काजव्यासमोर सूर्याने चमकल्यासारखं झालंय बघा.
अहो मास्तर
असो, यांच्या यशाचा आलेख फार गगनाला जाऊन भेटला आणि तरी देखील यांना हे अध्यक्ष स्थान मिळवण्यासाठी अपार परिश्रम करावे लागलेत बघा. हो, तर रामदास स्वामींनीच म्हटलेलं आहे की हो, असाध्य ते साध्य करीतो सयास कारण अभ्यास तुका म्हणे. असो असे हे आपले अध्यक्ष महाराज. बाहेर काढा त्याला, बाहेर काढा, बाहेर काढा त्याला. अरे मगाचपासून बघत राहिलो, मंकाच करतोय निसता. बाहेर काढा त्याला. <laughs> पोरं आहे ती. असो तर आपल्या अध्यक्ष महोदयांनी फारच असे ग्रंथ संग्रह लिहून ठेवलेत बघा. ते सर्व सांगून मी आपला काल प्रयास करू इच्छित नाही. अहो, आपल्या भारतात फारच अशी उज्ज्वल परंपरा लाभली आहे बरं का. सौ रामचंद्र, आपलं कोणती प्रभू रामचंद्र, गौतम बुद्ध, लोकमान्य टिळक, शम्मी कपूर, शशी अहो आपल्या इतिहासाच्या पुस्तकातील बाजीप्रभू देशपांडे आणि आजचे अध्यक्ष नुसते देशपांडे, ही समधी मंडळी त्याच थोर परंपरेची आहे बरं का. हाना हाना त्या बाळपुत्याला. अरे कार्त्या, इथं पाहुणे बसल्यात, थोबाडात फोडून बघ. <laughs> पोरं आहे ती. असो तर आपल्या अध्यक्षांचा एवढा मोठा परिचय करून देण्याचं काम माझ्यासारख्या भाषेच्या नम्र सेवकाला दिलं, हे मी माझं सौभाग्यच समजतो बरं का. नाहीतर मी यांच्याबद्दल काय बोलणार सांगा ना. मी पामर यांच्याबद्दल काय बोलणार? तसं रामदास स्वामींनीच म्हटलेलं आहे की हो, पामरे बोलावी उत्तरे, चांबडीच लढवतो बघू द्या तुझ्या शाळेत. असो तर आपल्या रामदास स्वामींनी म्हटलेलं आहे की हो, साधू संत येती करा दिवाळी दसरा. रामदास स्वामी परत म्हणतात की हो, स्तुती करावी ती एका परमेश्वराची, करू नये ती व्यर्थ वानराची. असो तर आज आपल्या अध्यक्षांचा एवढा मोठा परिचय देऊन मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय खापरगाव.
तर आता आमच्या भगिनी समाजाच्या अध्यक्षा श्रीमती गुणवंतीबाई बेचरलाल, सुप्रसिद्ध बेचरलाल कंपनी यांच्या सुविद्य पत्नी, आपल्या अध्यक्षांचा गोड शब्दात परिचय करून देतील. श्रोत्यांनी त्यांच्या ओठातील अमृत पिण्यात सज्ज व्हावे. गुणवंतीबाई.
मारा भाईसा आणि मारा बहना,
काय?
माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, जिचे हाती पालण्याची दोरी ती जगाला उधळी.
हो बाई, उद्धारी.
छोट नाही असं म्हटलंय. भारतवर्षात जिजामाता, राणी लक्ष्मीबाई, अहिल्याबाई होळकर, गोपिकाबाई सिदे, पद्मिनी कोल्हापुरे, आलिया भट, शिल्पा शेट्टी अशा अनेक नारीरत्ने होऊन गेल्या. इंग्लंड, अमेरिका वगैरे देशात मी जाऊन आले. तिथल्या स्त्रिया औद्योगिक क्षेत्रात फारच आघाडीवर आहे. यत्र नार्यस्तु मर्ते तत्र देवता हे वचन आपण जाणता आजच्या प्रमुख पाहुण्याच्या वाडग्यात.
अहो बाई, वागण्यात.
छोड नाही, त्यांनी हेच म्हटलं आहे. नुकतेच मी अमेरिकेच्या फॉरेनमध्ये दौरा केला. तिथे मी शेक्सपियरचे थडगे पाहिले.
अहो ते इंग्लंडमध्ये आहे.
अरे मैं मला आंखों से देखते हैं, मी स्वतः बघितलं.
अहो नाही हो, ते इंग्लंडमध्ये आहे.
छोड नाही, लेखक असावा तर शेक्सपियर सारखा, लेखक असावा तर शेक्सपियर सारखा. अमेरिकेच्या कणाकणात शेक्सपियर आहे. आजचे प्रमुख पाहुणे जेव्हा भारताच्या मातीत जातील तो सुदिन. धन्यवाद.
<laughs> त्याचा दोन छोटुकली मुलं एक नाटुकलं सादर करतील. त्याचं लेखन मी केलं आहे बरं का, आणि श्रोत्यांनी त्याचा आस्वाद घ्यावा. मुलांना.
भाऊ, दारू म्हणजे काय रे?
अगं ते एक प्रकारचं पेय आहे.
पेय म्हणजे रे?
जे आपण पितो त्यास पेय असं म्हणतात.
म्हणजे आपण खातो त्यास खेळ म्हणतात ना?
छे बुवा, तू तर फारच प्रश्न विचारतेस. अगं दारू एक मादक पेय आहे.
म्हणजे दूध का रे भाऊ?
नाही ग, दूध आणि दारू या जमीन आसमानाचा फरक पडतो. दारू मादक.
मादक म्हणजे?
जे पिलेले असताना मनुष्य दिवसभर बडबड करत असतो आणि त्यास त्यास मादक असे म्हणतात.
म्हणजे आपली आई का रे भाऊ?
नाही ग, जे पिलेले असताना मनुष्य दिवसभर बडबड करत असतो आणि त्यास गल्लीच्या शिव्या देतो त्यास मादक असे म्हणतात.
म्हणजे आपले मास्तर का रे भाऊ?
नाही ग, मी तर आता बुचक्यातच पडलो. अगं, दारू एक असे मादक पेय जे पिलेले असताना मनुष्य सकाळी बोलतो ते दुपारी विसरतो, त्यास मादक असे म्हणतात आणि त्याच्या बोलण्यात काय ताणतंत्र नसतो.
म्हणजे आपले मुख्याध्यापक ना?
नाही ग, मी तर आता तुझ्यासमोर हातच टेकले बुवा. अगं, दारू एक असे मादक पेय जे कधी कधी लाल, कधी कधी सोनेरी रंगाचे असते आणि त्यात थोडा थोडा सोडा घालून पितात.
सोडा घालून पितात. अरे मग विस्की अशी सरळ सरळ का नाही म्हणत भाऊ?
तुला काय बरं ठाऊक?
अरे आपल्या बाबांच्या कपाटात विस्कीची बाटली लपवलेली आहे व ते मला सोडा आणायला पाठवतात. तुला बघायची आहे का?
हो.
तर मग चल. अरे तिथून नाही, इकडून.
आता नावाला 3 मिनिटे उरलेली आहेत. अध्यक्ष महाराजांचं भाषण सुरू होईल. म्हणजे बरोबर 3 मिनिटांनी 9 वाजता आमच्या करमणुकीच्या कार्यक्रमाला सुरुवात होईल. व्यासपीठावरतील प्रतिष्ठित व्यक्तींनी त्यांच्या अल्प उपहाराची व्यवस्था पलीकडे केलेली आहे, त्याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा. आणि आता अध्यक्ष महाराजांनी आपलं भाषण सुरू करावं. आणि हां, आजचे अध्यक्ष महाराज फार विनोदी आहेत बरं का. ते आपल्या वाक्या वाक्याला हसून राज्य देतील, तरी श्रोत्यांनी त्यांच्या वाक्या वाक्याला हसून त्यांना सहानुभूती दर्शवावी. आणि आता अध्यक्ष महाराजांनी आपले भाषण सुरू करावे.
बंधूंनो आणि भगिनींनो, आज तुम्ही मला इथं बोलवलं, आज तुम्ही मला इथं बोलवलं त्याबद्दल मी तुमचे आभारी आहे. अहो अहो मला बोलू द्या तरी. आज तुम्ही जेवढा मनोरंजनाचा प्रोग्राम पाहण्यात, अहो बोलू द्या मला, तुम्ही जेवढा मनोरंजनाचा प्रोग्राम पाहण्यात उत्सुक आहात तेवढाच मी देखील उत्सुक आहे. एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो.